हाय, हॅलो, नमस्कार. तर पुण्याला पोहोचल्यानंतर एक दिवस मी थांबले. म्हणजे ज्या दिवशी आम्ही पोहोचलो दुपारी तिथे, त्याच दिवशी दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर जी पण काही खरेदी होती, आरूसाठी जे पण गरजेचं सामान होतं ते सर्व काही आम्ही तिथे घेतलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच आमचा प्रवास चालू झाला आहे. आमचा म्हणण्यापेक्षा खरं तर आरूचा प्रवास चालू झाला आहे. फौजी नवऱ्यासोबत लग्नगाठ बांधताना एक गाठ मनाशी ही देखील बांधली होती की आयुष्यातले भरपूर दिवस असे आहेत जे आपल्याला जोडीदाराशिवाय घालवावे लागणार आहेत आणि त्या गोष्टीसाठी मी मन घट्ट केलं होतं. पण हा विचार कधीच केला नाही की मुलांशिवाय देखील मला दूर राहावं लागेल किंवा मुलं माझ्यापासून दूर राहतील. आयुष्यात एक वळण असं देखील येणार आहे की मुलांना माझ्यापासून दूर राहावं लागणार आहे आणि मी मुलं जन्मल्यापासून मी त्यांना कधीच माझ्यापासून दूर ठेवलेलं नाही आहे. म्हणजे असं असतं ना की मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाकडे गेले, ते एकटे राहिले, असं कधीच झालं नाही. मी मुलांना माझ्याबरोबरच नेलं आहे, कुठेही गेले ते माझ्याबरोबरच गेलेत आणि माझ्याबरोबरच परत आलेत. मी त्यांना सोडून कधीच राहिलेली नाही आहे. पण आज पहिल्यांदा राहावं लागत आहे. आरू आरूचा नंबर इकडे लागला आहे, त्याला रत्नागिरीचं कॉलेज भेटलं आहे, मेडिकल करत आहे. बरेच मला क्वेश्चन विचारले जात आहेत की मुलगा काय करतोय काय नाही, तर तो एम बी बी एस करत आहे. त्याला G M C Ratnagiri government college रत्नागिरीचं भेटलेलं आहे आणि आता हे त्याचं पहिलंच वर्ष आहे तिथलं. खूप अभिमानाची गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे. पण वाईट याच गोष्टीचं वाटते की तो दूर खूप गेला आता, कारण मी इकडे लातूरला आणि तो तिकडे, अंतर खूप आहे. पुण्याहून तरी रत्नागिरी थोडंफार अंतर कमी पडतं, पण लातूरहून खूप जास्त आहे हे अंतर आणि त्यामुळंच खूप जास्त वाईट वाटत होतं की यायला जायला एवढा वेळ लागणार आहे आणि लेकरू माझ्यापासून एवढ्या दूर कसं राहील, हेच माझ्या मनात सारखं विचार चालू होते आमचे. आणि त्यामुळेच मग मी पुण्याहून भावाबरोबर आईवडिलांनाही म्हटलं चला, कारण सगळेजण असतील, सगळ्यांबरोबर तो थोडासा टाईम स्पेंड करेल. आणि आम्ही जाता जाता फिरत फिरतच गेलो, म्हणजे त्यामुळं त्याचाही विरंगुळा होईल, तोही थोडंफार एन्जॉय करेल. कारण लातूरच्या या भागात इकडं फिरण्यासारखं असं काहीच नाही आहे. गेले दोन तीन वर्ष झालं मी इथं राहते, तुम्ही माझे व्हिडिओ देखील पाहताय, इथं फिरण्यासारखं वगैरे काहीच नाही आहे. म्हणून म्हटलं चला सर्वांनाच घेऊन जावं, त्यालाही थोडं बरं वाटेल. आज आम्ही निघालोय आणि वातावरण एवढं छान झालं होतं ना, एकतर पाऊस सध्या चालूच आहे. आम्ही पुण्याहून निघाल्यापासून इथे देखील आम्हाला बऱ्याच ठिकाणी पाऊस लागला. आणि हा आहे ताम्हिणी घाट. तर याचे किस्से, याच्या कथा कहाणी तुम्ही भरपूर पाहिले असतील, ऐकले असतील यूट्यूबला वगैरे किंवा कोणाकडूनही ऐकायला सहजपणे मिळतात.
घाट
म्हणजे एकदम खतरनाक डेंजर आहे आणि एक तर आजकालच्या पिढीला आवडतं ना असं ॲक्शन, थ्रिलर किंवा ॲडव्हेंचर वगैरे अशा गोष्टी आवडतात, तर ह्या पिढीला आवडण्यासारखं आहे. तर घाट असा होता ना की आपण टर्न करतोय ना गाडी, तर पूर्ण टर्न घेईपर्यंत समोरची गाडी दिसत नाही आपल्याला. एवढा जर डेंजर हा घाट आहे आणि बराच अंतर आहे या घाटाचं. तर घाट तर मस्त होता, पण याच्या बाजूचा परिसर एवढा जर सुंदर होता ना, म्हणजे मी ते सांगणं आणि आपण प्रत्यक्षात डोळ्यानं पाहणं, आता व्हिडिओमध्ये पण तुम्हाला असं दिसत नाही, कारण प्रत्यक्षात पाहणं आणि असं पाहणं खूप अंतर आहे. खूप सुंदर दृश्य होते ते सर्व. एकादशी होती त्या दिवशी, आम्हाला उपवास होते, या तिघांना उपवास नव्हते. मग आम्ही घरूनच फराळाचं सुमनने आम्हाला बनवून दिलं होतं. तर इथे एक गार्डनसारखा एरिया होता, तिथेच आम्ही बसून फराळ वगैरे केला, मुलांनी नाश्ता केला. सकाळी लवकरच निघलो होतो. सुमननी हे सर्व काही करून दिलं. तिला चल म्हटलं, पण तिची स्कूल होती त्यामुळे तिला काही यायला जमलं नाही आणि पूजा माहेरी गेलेली होती. तर इथे थोडा वेळ आम्ही फराळ वगैरे केला, थोडं बसलो, थोडंसं रिलॅक्स झालो आणि त्यानंतर परत आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. पण खूप छान होतं हे सर्व काही वातावरण. या भागातून जर तुम्ही जाणार असाल तर एक गोष्ट सांगते तुम्हाला, ताम्हिणी घाट सुरू व्हायच्या आधीच तुम्हाला जे काही म्हणजे बाहेरून खायचं काही पदार्थ घ्यायचे असतील तर तुम्ही ते घाट सुरू होण्याच्या आधीच घ्या, कारण घाटामध्ये एकतर मध्ये आपण गाडी कुठेही थांबवू शकत नाही. रस्ता लहान आहे आणि बाजूने सर्व झाडे आहेत आणि खाई आहे, म्हणजे खूप खोल खोल दऱ्या आहेत तिथे. तर गाडी आपण थांबवू शकत नाही खूप वेळ तिथे आणि खायला वगैरे काहीच नाही. एक दोन स्पॉट असे येतील तुम्हाला इथं नदीच्या काठी, तर तिथेच तुम्हाला एक दोन स्पॉट भेटतील जिथं तुम्ही काही खाऊ पिऊ शकता. पण असं बऱ्यापैकी भेटत असेल असं मला वाटत नाही. आम्ही तर काही तिथे थांबलो नाही, कारण उपवासच होते आणि फराळाचं आम्ही केलं होतं आणि बस फराळ वगैरे करा केले आम्ही आणि तिथून निघालो आहोत. तर खूप छान दृश्य होते हे सर्व काही. म्हणजे मला असं वाटतंय की मी तुम्हाला काय काय दाखवत राहू या प्रवासातलं, एवढे जर सुंदर दृश्य होते खरंच. ज्यांना निसर्गाची आवड आहे, ज्यांना या सर्व गोष्टी आवडतात ना, त्यांच्यासाठी हा परिसर म्हणजे एक पर्वणी आहे. म्हणजे जेवढं तुम्ही इथे जाल, हे या गोष्टी सर्व जाणून घ्याल ना, त्या तुम्हाला खूप आवडतील खरंच. आणि पाऊस लागलाच असंच आहे, पूर्ण प्रवासात आम्हाला पाऊस थोडा कुठे कमी जास्त कमी जास्त असा होतच राहिला आहे. सकाळी आम्ही लवकरच घरून निघलो होतो, आम्हाला कारण पोहोचायचं होतं पटकन. बंटी म्हटला रूट खूप लांब आहे, त्यामुळे आपल्याला लवकरच आवरावं लागेल. आणि संध्याकाळ होत आली होती आम्हाला पोहोचता पोहोचता. तर गर्दी याची होती की पूर्ण रस्त्याने जे आता सुट्ट्या संपत आलेल्या आहेत दिवाळीच्या, तेच जास्त तर फॅमिलीच आम्हाला ट्रॅव्हल करताना दिसल्या फोर व्हीलरमध्ये वगैरे. आणि हा टनल म मी आत्तापर्यंत पाहिलेल्या टनलपैकी सर्वात मोठा हा वाटला मला, त्यामुळं मी पूर्ण घेतला आहे. हा खूप लांब होता अंतर याचं.
जवळजवळ आम्हाला तीन चार मिनिट लागले याच्यामधून बाहेर पडण्यासाठी. तर खूप मोठा आहे हा आणि एकदा तुम्ही या परिसरामध्ये जा असं मी नक्कीच म्हणेल, कारण ज्यांना निसर्गरम्य दृश्य वगैरे आवडतात, ज्यांना निसर्गावर प्रेम आहे त्यांना नक्कीच हे आवडण्यासारखं आहे. आधी आम्ही गणपतीपुळेला जाणार आहोत. तिथे एक रात्र स्टे करून तिथला परिसर उद्या फिरणार आहोत आणि त्यानंतर मग पुढे आम्ही रत्नागिरीकडे जाणार आहोत. तर आम्हाला आता पोहोच पोहोचणारच आहोत आम्ही. तर पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर अँड बाय.